आई बाबा किती दृष्ट असतात ना. प्रत्येकाला असं वाटतं की आई बाबा आपल्याला काही ना काहीतरी सांगून अस सांगत असतात. त्यांच्या भल्यासाठी सांगणार सांगतात हे त्याच्या लक्षात येत नाही. आज आपण अशीच गोष्ट बघणार आहोत. एक जंगलात एक चिमणी आणि चिमणा राहत होता. त्याचा संसार खूप छान असतो. त्या दोघांना सुंदर पिल्ले होतात. आईबाबा म्हणून ते नेहमी सकाळी काळजी घेत असतात. त्यांना वेळेवर चारा, पाणी सर्व काही देत असतात. हळूहळू हळूहळू ती पिल्ले मोठी होऊ लागतात. रोज जंगलातून चिमणा चिमणी आपल्या पिल्लांसाठी अन्न शोधून घेऊन येत असत. कधी कधी ते स्वतः उपाशी राहायचे, पण पिल्लांना पोट भरून खायला खायला घालायचे. एक दिवस चिमणा अन्नाच्या शोधात खूप लांब जातो, पण त्याला काही मिळत नाही. हताश होऊन घरी येतो. भुकेने व्याकुळ झालेल्या पिल्लांना पाहून खूप रडतो. चिमणा चिमणी पिल्लू आता मोठी होऊ लागतात, पण त्यांना आयते खाण्याची सवय लागले लागते. चिमणी विचार करते, आता पिल्लांना स्वतःची सोय स्वतः करता आली पाहिजे. मग ती रोज आपल्या पिल्लांना घरट्यातून ढकलून देते. पिल्लू खाली पडणार म्हणून त्याला सावरते सुद्धा, पण पिल्लू काही आपले पंख फडफडत नाही. ती रोज पिल्लांना ढकलून द्यायची, पण पिल्लू काही असते पंख फडफडत नसतं, कारण त्यांना आयते खाण्याची सवय लागली होती. त्यांना असे वाटायचे की आईबाबा किती दृष्ट आहेत. एक दिवस चिमणा चिमणी दोघेही आजारी पडतात आणि सगळे उपाशी राहतात, कारण अन्न आणणारा कोण? पिल्लांनी तर उडताच येत नव्हतं. मग तर चिमणा चिमणीचा निर्धार पक्का होता. काहीही झालं तरी पिल्लांना उडता आलं पाहिजे. ते आपले प्रयत्न सोडत नाहीत. रोज प्रयत्न करतात आणि एक दिवस त्यांच्या प्रयत्नांना यश मिळतो. पिल्लू उड उडायला शिकतात, स्वतःचे अन्न स्वतः मिळवतात. तेव्हा त्याच्या पिल्लांना समजतं की आमचे आई बाबा आपल्याला आपल्याच पंखांना बळ देणे येण्याचे रोज घरट्यातून ढकलून देत होते. आपले आई बाबा बा दृष्ट नाहीत, तर ते आपल्याला भल्याचा विचार करत असतात. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवा की आई बाबा केव्हाच दृष्ट नसतात. ते नेहमी आपल्या चांगल्या चांगल्याचा विचार करत असतात.